हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर तुमचा आजचा दिवस आनंदाचा, सुखासमाधानाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या छान व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे ना मी ब्लाऊज म्हणजे एक 2 दिवसापूर्वी एक ब्लाऊज शिवला होता वहिनीचा, लहान्या वहिनीचा. तर मोठ्या वहिनीचं तर काय माझ्याकडं ब्लाऊजचं माप नव्हतं, त्याच्यामुळे त्यांचं नाही शिवलं. आता जेव्हा हे मी पाठवणार आहे ना, तेव्हा त्यांना म्हटले की मला तुमचं पण ब्लाऊजचं माप द्या, मी तुम्हाला पण एक ब्लाऊज शिवून देते. तर मी स्वतः आता ब्लाऊज कटिंग करायला शिकली आहे, माप काढायला शिकली आहे. म्हणजे नाही का मला येत होतं लग्नाच्या अगोदर. मी क्लास काय पूर्ण नाही केला, 8-10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस गेले असणार. 20 दिवस गेले होते वाटतं, महिनाभर पण पूर्ण गेले नव्हते. आणि कॉलेज करायचे, कॉलेजला जाता जाता क्लास पण करायचे. मला आवड होती पहिले म्हणजे नाही का ब्लाऊज वगैरे शिवायची. तर गेले होते, माझ्या मावशीची मशीन आणली होती पप्पांनी त्यांनी म्हणजे माझी मावशी पण ब्लाऊज शिवायची तेव्हा, आता शिवते का नाही, आता नाही शिवत वाटतं. तर ती ब्लाऊज शिवायची, तर तिच्याकडं मशीन होतं, हाफ सेटलचं मशीन जे असतं ना, तर ते मशीन होतं. मग पप्पांनी ना सांगितलं म्हणजे नाही का ब्लाऊज शिवतीये, तिला मशीन पाहिजे होतं. तर मग मला मावशीने मशीन पण दिलं होतं चांगलं. 2-3 महिने आमच्या घरी मशीन पण होतं मावशीचं. मग मी ब्लाऊज शिकले होते, पण अर्धवटच शिकले होते. माहिती आहे, जे शिकवणारी बाई होती ना, तर मला ते चांगलं शिकवतच नव्हती. आणि क्लासला गेल्यावरती कसं आपल्याकडं म्हणजे कोणी पण आता शिक्षक आहे, मुलं आल्यानंतर पूर्ण कॉन्सन्ट्रेशन मुलांकडे देतात ना, तर तिथं तसं नव्हतं. ती काय करायची, आणि मी सकाळी ना 9:30ला जायचे आणि मग ती घरातलं कामं करायची, भांडेच घाशीन, फरशीच पुसन, स्वयंपाकच करण, असं नाही का. मला सांगायचं हां एवढं एवढं माप घ्यायचं आणि ते करायचं तू. म्हणजे असं जवळ बसून शिकवलं नव्हतं आणि ते माझ्या काय एकदम मेमरीत जास्त काही गेलं नव्हतं. <laughs> एखादी गोष्ट नाही का एकदम चांगल्यारीत्या शिकवली तर ती कशी डोक्यात जाते. आता मुलांना कसं असतं, टीचर शिकवते तर कसं एकदम कॅच करतात मुलं, तसं माझं झालंच नव्हतं. मग क्लास माझा अर्धवट होता. तर मला क्लास लावायचा होता इथं, पण प्रांजलचे पप्पा बोलले आता इंटरनेटवरती, यूट्यूबवरती जसं तू रेसिपी वगैरे टाकते तसं बायका हे पण टाकतात, ब्लाऊज कसे शिवायचे, मापं कसे घ्यायचे. तर इतर वेळात तू ते पण बघत जा, आपल्या घरी एवढं मोठं मशीन आहे, थोडं शिकत जा, स्वतःचे स्वतः शिक. तर मी बोलले नाही का समोरून कोणी असलं शिकायला तर बरं वाटतं. पण मी एक ब्लाऊज ट्राय केला तर मला खूप छान आला आहे लहान्या वहिनीचा. मी स्वतः माप घेतलं, स्वतः शिवलं पण, प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलं आहे. एवढं छान माप होतं ना यूट्यूबवरती त्या बाईनी सांगितलेलं. तर त्या चॅनलचं नाव नाही सांगत मी तुम्हाला, पण त्यांनी एवढं छान होतं ना, म्हणजे मापा वगैरे कशी घ्यायची, बारीक बारीक गोष्टी समजावून सांगितल्या. त्याच्यानंतर मग मी काय केलं, एक रजिस्टर घेऊन आले.
डीमार्टला गेली, हे रजिस्टर घेतलं. त्याच्यानंतर ती बाई जे जे सांगन ते ते नोट डाऊन केलं. त्यानुसार मग मी मापं काढली. मापं काढल्यानंतर पेपर कट केला. पेपर केल्यानंतर ब्लाऊज पीस माझं होतं हे. हे ब्लाऊज पीस माझं आहे, म्हणजे लहान्या बहिणीने जे दिलेलं आहे ना, ए त्याचं नको करू, त्यांचं साडीवरचं ब्लाऊज होतं, म्हटलं ते खराब नको व्हायला. त्यामुळे ना मग मी पहिले माझ्याकडे जे ब्लाऊज पीस होतं ते मी कट करायला घेतलं आणि मग ते कट केलं. पहिले अस्तर कट केलं, अस्तर नंतर ब्लाऊज कट केलं. प्रांजलच्या पप्पांना बसवलं होतं पहिल्यांदा मी इथं ब्लाऊज कट करायला, तर ते बोलले ठीक आहे ठीक आहे. त्यांना येतं शिवता, पण ते ना ब्लाऊज नाही शिवत. ते बोलतात बायकांचे लई किरकिरी असतात ब्लाऊज शिवण्यासाठी, त्यामुळं ते ब्लाऊजमध्ये झंझटात नाही पडत. इथंच मोठं झालं, इथंच खाली येतं, इथं वर जातं, मग ते काय शिवत नाही. घरचे घरचे माझे ब्लाऊज शिवतात ते घरी. तर मी पण आता प्रयत्न करते नाही का स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवायचे, कारण की आमच्या इथं खूप 700 रुपये ब्लाऊजला शिलाई आहे आणि अर्जंट द्यायचं म्हटलं तर द्यावंच लागतं 700 रुपये. आता वास्तुशांतीच्या वेळेस तसंच झालं, त्यांना वेळ नव्हता, मला एवढं परफेक्ट जमत नाही आणि 2-2.5 हजाराच्या साडीवरलं ब्लाऊज स्वतः ट्राय करायचं ते पण हिंमत होत नव्हती. त्यामुळे मग त्या ज्या ताई आहे आमच्या इथं शेजारी त्यांना दिलं मी शिवायला. मग काय गेले माझे 700 रुपये. तर मग पण ते ब्लाऊज एकदम परफेक्ट शिवतात. आणि आता हे ब्लाऊज मी शिवलं आहे वहिनीचं प्रिन्सेस कट. आता मी हे वहिनीला कुरिअर करणार आहे. त्याच्यानंतर मी हे माझंच आहे वेलवेटचं, त्यांच्यासाठीच घेतलेलं होतं. मोठ्या वहिनीचं जे घेतलं होतं ते त्यांना दिलं होतं शिवून आणि छोट्या वहिनीचं हे ठेवलेलं होतं ते खूप दिवसापासून आहे, 6 महिन्यापासून. तर ते एक असं 2 ब्लाऊज मी त्यांना शिवून कुरिअर करणार आहे आणि बघणार आहे त्यांचं माप परफेक्ट बसलं आहे की नाही बसलं आहे. मग मला एक अंदाज येईन, एक कॉन्फिडन्स येईन की यूट्यूबवरचे जे व्हिडिओ असतात ना, तसं शिवण्यामध्ये पण जेवढं माप सांगेल होतं तेवढं करेक्ट टाकलं, कुठं पण कपडा एक्स्ट्रा वाढलेला नाही आहे. त्यामुळे तर 100 म्हणजे 95% तर मला गॅरंटी आहे की परफेक्ट बसणार आहे त्यांना ते ब्लाऊज. पण तरी पण मनामध्ये असतं ना, समोरच्याने घातल्यावरती त्याचा लुक वगैरे दिसतो आपल्याला कसं आहे काय. प्रांजल, रजिस्टरचे पेज नाही फाडायचे बाळा, ठेव तिकडे ते. तर त्यामुळे ना आता मी दुसरं वेलवेटचं आहे ना, त्यांचं हे प्रिन्सेस कट शिवलं होतं. आता हे प्रिन्सेस झालं, आता इकडं मी कटोरी ब्लाऊजवर गेली. आता त्यांचं साईज आहे 32 इंच कटोरीचं, तर ते चेस्ट वगैरे त्याचं माप घेऊन 32 इंचाचं साईजचंच मी सगळं मेजरमेंट यूट्यूबला शोधलं. त्याचं पहिले मी नोटबुकमध्ये लिहून घेतलं, त्याच्यानंतर पेपरवर केलं, पेपरवरून डायरेक्ट आता ब्लाऊजवर आली आहे. तर आता ते कट करणार त्याचं, ते पण ब्लाऊज मी शिवणार आणि हे दोन्ही ब्लाऊज त्यांना मी ऑनलाईन कुरिअरनी करून देणार. चांगलं बसलं ना मग मला कॉन्फिडन्स येणार, मग मी माझं स्वतःचं पण काढणार आहे पेपर कटिंग. आजकाल तर ऑनलाईन पेपर कटिंग पण मिळतात, पण एक स्वतःमध्ये कला आत्मसात करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की दुसरे जण आपल्याला पेपर कटिंग देणार, आपण त्याच्यावरती ठेवणार, मग ब्लाऊज कट करणार, त्याला काय अर्थ आहे का? आपण स्वतः शिकलं पाहिजे. त्यासाठी मग मी ते कटिंग काय मागवलं नाही. <clears throat> 999 रुपयाला 4 कटिंग. प्रांजल माझ्या साईजचा, म्हणजे कोणती पण साईज घ्या, 28पासून तर 50पर्यंत साईज त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. पण म्हटलं नको, आपल्याला नाही घ्यायचे बाबा. मग आता तुम्हाला मी बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते मी ब्लाऊज कसं शिवलं आहे, माझं फिनिशिंग बघा. आणि मग आता मी तुम्हाला त्याचं सगळं दाखवते पुढं, कटिंग वगैरे कसं आहे काय. तर बॅकचं कॅमेऱ्याने दाखवते. बघा, हे ब्लाऊज आहे गोल्डन कलरचं आहे, मस्त असं प्रिन्स कट शिवलेलं आहे. स्लीव्ज वगैरे, गळा वगैरे बघा, फिनिशिंग वगैरे पण छान आहे. थोडंफार चुकलं असेल तर बघा तुम्ही शिवत असेल तर मला काय चुकलं असेल तर सांगा काय चुकतंय ते. पण मी ट्राय करते स्वतः शिकायचं नाही का. त्याच्यानंतर हा बॅकचा गळा आहे. इस्त्री वगैरे नाही केले, इस्त्री वगैरे केल्यावर अजून छान दिसेल. मला अजून इथं ते गोट मारता येत नाही आहे, पण आता मी शिकते ना तर मग मी ट्राय करणार आहे. आता हे वेलवेटचं ब्लाऊज आहे, याच्यावरती ना कटोरीचं माप घेतलं आहे. प्रांजल साईडला हो. आणि हे जे होतं ना तर हे प्रिन्स कट होतं. हे बघा, ही कटोरी आहे, प्रिन्स कटची कटोरी. त्याच्यानंतर <clears throat> दोन होते ह्या प्रिन्स कटच्या ह्याच्यात, एकाच्या ह्याच्यात काढलेले मी. बघा, हे असं प्रिन्स कटचं माप काढलेलं होतं मी. प्रिन्स कटला बॅक वेगळं काढावं लागतं, फ्रंट वेगळं काढावं लागतं असं. हे बघा, हे असं असं माप मी पहिले काढून घेतलं होतं, नंतर मग त्याच्यावर ठेवून व्यवस्थित काढले हे असं. आणि स्लीव्ज एकच मापाचं आहे त्यांचं, त्याच्यामुळं मी स्लीव्ज एकच काढली आहे, त्याच्यावरती पण ती स्लीव्ज ठेवली आहे. आणि हे कटोरीचं माप घेतलं आहे, टक्स वगैरे, क्रॉसपट्टी, बॅक फ्रंट हे सगळं घेतलं आहे आणि व्यवस्थित असं मांडून घेतलं आहे याच्यावरती. आता हे कट करणार आणि मग स्टिच करणार आणि स्टिच केल्यानंतर मग मी परत तुम्हाला दाखवते. तर बघा, आज असं काही माझं चालू आहे दिवसभर स्वयंपाक वगैरे हो, घरातली कामं करता करता प्रांजलचं म्हणजे अभ्यास वगैरे पण इकडं घेतला मी. त्याच्यानंतर मी माझ्यासाठी वेळ देते. असं काही माझं चालू आहे आता. ऑनलाईन क्लास मी <laughs> म्हणजे ऑनलाईन क्लासमध्ये शिकते असं समजायचं आणि चालू द्यायचं. तर बघू आता थोडं थोडं ट्राय करत राहायचं, स्वतः काहीतरी शिकायचं. त्याच्यानंतर हे जर मला जमलं ना मग मी आरी वर्कचा पण क्लास करणार आहे, कारण की आपल्याला पहिले माप वगैरे पण जमायला पाहिजे ना, नाहीतर आरी वर्क करायचं आणि मापं कसे टाकायचे तेच नाही माहिती. कुठं बॅग घ्यायचं, बॅकला ते डिझाईन वगैरे करायचं तर माप पण टाकता आलं पाहिजे, कसं टाकायचं काय टाकायचं. तर तुम्हाला कसं वाटलं मी हे गोल्डन कलरचं ब्लाऊज शिवलेलं, तुम्हाला आवडलं आहे का? आवडलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे माझं थोडं मन अजून स्ट्रॉंग होईल की नाही कविता तुला येतं तू शिक, तुला येतं तू शिक. तसं मी तर ठरवलंच आहे आणि मी तर करणार आहे. आता मम्मीचं पण करणार आहे, पण मम्मीचं कसं आहे, अस्तरचे ब्लाऊज नसतात, मग याच्यावर थोडं अस्तरचे ब्लाऊजचं प्रॅक्टिस करते आहे. मम्मीचं पण मी मापाचं ब्लाऊज घेऊन आली आहे, मम्मीसाठी पण मी शिवून देणार आहे. पण एकदा आता हे दोन ब्लाऊज एकदा कुरिअर करते, त्याच्यानंतर मम्मीला कसं, मम्मी साड्यांवरचे ब्लाऊज नाही शिवत, मम्मीला टिपटॉपचे जे ब्लाऊज पीस भेटतात ना ते लागतात मम्मीसाठी, त्यामुळे. आणि इथं आमच्या इथं ते टिपटॉप म्हटलं ना तर ते बोलतात टिपटॉपचं आमच्याकडं अस्तर भेटतं, ब्लाऊज पीस नाही भेटत. तर मग मी इथं काय ब्लाऊज घेत नाही. मम्मी तिकडे आमच्या वैजापूरला भेटतात टिपटॉपचे ब्लाऊज पीस म्हटलं ना की गठ्ठा टाकतात, जे पाहिजे ते घ्या, कलर वगैरे इथं नाही भेटत तसं. तर ठीक आहे, मी मम्मीकडूनच वैजापूरला गेली ना मम्मीसाठी तिथूनच घेऊन येईन. मग मम्मीला मी आता शिकली ना तर मग मम्मीसाठी शिवणार चांगलं. मम्मीला थोडं स्लीव्ज वगैरे मोठ्या मोठ्या लागतात. आणि पहिले तर मम्मी ना फोर टक्स घालायची, आता कटोरी वगैरे घालतात. तर बघू, चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता, थोडासाच बनवला. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण परत भेटू. उद्या जर ब्लाऊज झालं तर उद्या मी परत तुम्हाला ब्लॉगमध्ये माझं ब्लाऊज मी शिवलेलं आहे ते दाखवते. तर चला बाय, काळजी घ्या.